JAI HIND ACADEMYचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण जेवढे JAI HIND ACADEMY दिले मला तेवढं आतापर्यंत मी घरच्या सुद्धा हे संपर्कात एवढं नाही मी. तेवढं सरनं खूप आपल्याला हे दिले. पहिली वेळेस असं घडते की मी सरच्या साईडला होतो पहिल्यांदा असं, कारण कधीच मी सरच्या असं सपोर्ट. मग 2 मार्क पडले, मी सरला म्हणले, बा सर कसं आहे असं होईल हे. ते म्हणले आज फक्त तयारीत राहा, लावून धरा, आज ना उद्या 100% काही ना काही राहते, फक्त लावून धरा. मी असे रेकॉर्ड बनवले की माझ्या नंतर मार्कच कोण पुढे घेतले नाही. 98 मार्क पडले होते मला. पुन्हा जास्त माझे रेकॉर्ड तोडायला 100 मार्क लागत होते. 100 मार्क एवढे एवढे पण मी ग्राउंड केलेलं आहे. सगळं ग्राउंड माझे कुठं महाराष्ट्रात 12 वाजता पळू द्या आणि 4 वाजता पळू द्या, मार्क तेवढेच पडतात. तिथे जेवढे मार्क तुम्हाला पडतात, जर एखाद्याला 40 मार्क पडत असेल, तिथे गेल्या गेल्या 47 मार्क पडत नाही, 40च पडतात. इथे जर 45 मार्क पडत असेल, तिथे 45 मार्क पडतात. असं सांगण्यात हेतू की ग्राउंड एवढं ग्राउंड इथं जेवढं भेटतंय तेवढं मला तर वाटत नाही की पुढे भेटते आज. आणि भरपूर या JAI HIND ACADEMYने भरपूर भरपूर म्हणजे भरपूर एवढं दिलं. आज या ड्रेस आज भेटला, आज पहिला सत्कार आपला, म्हणजे एवढा अभिमान वाटायला की या ग्राउंडवर मी पळत होतो.